shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील पाईपलाईन रस्ता परिसरात सोनसाखळी चोरीची घटना घडली. औषधे घेऊन दुचाकीवरून घरी परतणाऱ्या एका महिलेचा पाठलाग करून स्पीड ब्रेकरवर दुचाकीचा वेग कमी होता चोरट्याने महिलेच्या गळ्यातील दीड तोळ्याचे सोन्याचे मणिमंगळसूत्र बळजबरीने हिसकावून पोबारा केला. सोमवारी दुपारी दीड वाजेच्या सुमारास किसनगिरी रस्त्यावरील मल्हार रेसिडेन्सी समोर हा प्रकार घडला. या प्रकरणी अर्चना अमोल पाडसे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. शहरातील कचरा समस्यावर मात करण्यासाठी महापालिकेच्या माध्यमातून ऐंशी घंटा गाड्या उपलब्ध करून दिल्यात. नागरिकांमध्ये कचऱ्याच्या प्रश्नाबाबत जनजागृती झाली आहे, तर काही नागरिक अजूनही कचरा रस्त्यावरच टाकतायत. नागरिकांनी आपला कचरा रस्त्यावर टाकल्यास त्यांच्यावर महापालिका प्रशासन दंडात्मक कारवाई करेल, असा इशारा आमदार संग्राम जगताप यांनी दिला. शहरातील बुरडगाव रोड रस्ता परिसरात एका सेवानिवृत्त लष्करी अधिकाऱ्यांचे बंद घर फोडून अज्ञात चोरट्यांनी सुमारे सत्तावीस तोळ्याचे सोन्याचे व चाळीस ग्रॅम चांदीचे दागिने आणि बावीस हजाराची रोख रक्कम असा एकूण नऊ लाख एकोणचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरोधात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला. शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीतून जास्त नफ्याचं आमिष दाखवून नगरमधील एका नोकरदाराची तब्बल तीन कोटी तीन लाख पंधरा हजार रुपयांची फसवणूक झाल्याचं उघडकीस आलंय. ही घटना दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत घडली असून या प्रकरणी तीन नोव्हेंबर रोजी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. काही महिन्यांपूर्वी शहरातील कचऱ्याचा प्रश्न गंभीर होता. हा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावण्यासाठी महापालिकेच्या माध्यमातून ऐंशी घंटा गाड्या उपलब्ध करून दिल्यात. या माध्यमातून कचरा संकलनाचं काम सुरू आहे. काही नागरिकांमध्ये कचऱ्याच्या प्रश्नाबाबत जनजागृती झाली आहे, तर काही नागरिक अजूनही कचरा रस्त्यावरच टाकताय. इंदूर शहराच्या धर्तीवर महापालिकेच्या माध्यमातून शहरात स्वच्छतेचे काम सुरू आहे, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. शहराची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.